आईला विनाकारण आलो गाडी खर्चाला पैसे घालून.
नवरा आहे.
भांडणाला काल त्यांना नवरा आहे. बाया माणसाला बोलताना व्यवस्थित बोला.
मग मी जातो, तुम्ही या मागे.
म्हणजे तुम्हाला नवरा आहे?
नवरा आहे.
हो का बाई?
आ?
डोक्यात टेन्शन घेऊ नका. आम्ही तुमच्या बहिणीला का तुम्हाला वाकडं बोललो नाही. नवऱ्याचा विषय कशाला काढलाय?
मग आता तुम्ही काय काय बोलला?
काय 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 काय
काय करते?
काय काय बरं बोलत नाही दादा.
काय करते? बघायचंय काय? बघायचंय?
ए सांगली जिल्ह्याचा दादा मार खाल्ला माझा.
कारभारी! दादा चल.
सांगली जिल्ह्याच्या दादाला मारलाय म्हण की का मार खाल्ला. भांडण नको, भांडण नको, ऐका माझं. तिचा नवरा येऊन मारला आपल्याला.
अहो, तो लय बोलतोय.
काय आम्ही बोललो? बोलो बोलो तुझ्या नवरा काय बोललोय?
कारभारी! आय कारभारी!
अरे लोकांच्या गावात आलो ऐकायला का? का उगाच नाही तीच. ए लगा पैलवान आहे, त्याच्या कानाला लागलाय तुम्ही. ओ होय हो, तुमचा नवरा आहे का ह्यो?
खाली हात सोडायला लावू नका त्यासनी.
आणि ह्यो ताटलाय कशा बाय? ए
त्यांचा भाऊ
आता ह्याला हाणतो बघ चांगला, थांब. एक आमच्या संग बोल की ये. एक हात सोडू द्या की.
हात सोडायला लावू नका.
कुस्त्या खेळलाय काय?
नाही.
मग हात का सोडत नाही?
अरे ती रागात आहे, त्याला वाटलं ते माझ्या बायकोला कोण वाकडच बोललोया.
नाही नाही, बायकोला आम्ही कशाला काय?
काय झालंय?
अरे असला काय घर घावला आम्हाला रे बाबा.
काय बोलला माझ्या बायकोला तुम्ही?
अरे लगा ए इकडे अरे बघ, मी म्हणतोय पैलवानच आहे गडी. गडी इतका जी मला वाटलं पैलवान आहे खेळलेला, आणि लगा ही 17 ठिकाणी चमकायला लागली.
आणि मला वाटलं दांड दिसते, पण गोरख बारीक बोलतोय, कुठेतरी लिकेज आहे.
हा आला का मार खायच्या टायमाला?
कळल कळल कुठे लिखित आहे ती काय कळल कळल.
तुझ्या बायकोला आम्ही काय बोललो नाही.
आणि बोलायचं पण नाही काय?
मग कशाला बोलते? तुझी बायको आम्हाला नाही म्हणते.
आपण मी आहे की मला बोलायचं ना पण.
तुला काय कापायचं आहे?
बर.
बघा मी तुम्हाला सांगतो वहिनी,
ए, वहिनी नाही म्हणायचं काय?
कसं या तोंडाला तोंड द्यायचं?
काय घर बी गावलं रे बाबा. मग आता तुम्हाला काय म्हणा, ही तुमची बायको आहे काय?
माझी बायको आहे ती.
इकडे तुमची आई बा तिथे आहे ती का?
मी बायको आहे. हो, आहे तो.
आहे ती?
आहे ते.
दिसा बरोबर तुम्हाला हिरे ढकलण्यापेक्षा ह्याला देऊन बसले ती होय. हा काय
अहो, दिसतात तसं नाही त्यांनी.
कळल कळल परत मग. हा हा.
दिसत तसं नाही, दिसत तसं नाही.
दिसतात तसं नाही. नाही नाही.
होय काय रांग्या होय.
ए,
काय झालं? आम्ही काय बोललो? काय काय नाही नाही, त्यांना तुम्हाला बोललो नाही, तुम्हाला बी काय वाकडं बोललो नाही.
काय बोलता माझ्या बायकोला तुम्ही मग? हा? अरे बोलायचं नाही काय?
काय बोललो तर काय होईल?
लय कळ मग वाईट होईल बघ तुमचं काय.
काय होईल? काय
ए, अंगाला हात लावायचं नाही हा?
काय वाईट
काय काय होईल? काय
लय वाईट होईल नाही.
काय होईल?
मग मी माझ्या नवऱ्याला बोलून गेलो, मग कळेल तुम्हाला.
ए, अरे ह्याला बी नवरा आहे.
आयला ह्यांच्यात उतरती लागली का काय रे आयला?
काय घर गावलं रे बाबा.
तुम्हाला नवरा आहे काय? तुम्हाला नाही? बोला मग नवऱ्याला.
बोलवा नवरा.
ओ कारभारी,
किती आदर सत्कारानं बोलवते ती बघितलंच का?
नाव नटवून घेते तिले. कसला कसला तुझा बाप? बोलवा नवरा कसला आहे?
ओ कारभारी, या इकडं.
नवऱ्याला बी कुणी गुतावला का काय जायला? हे गडे सागवानी सोट आहे बरं का, ह्यो ह्याच्या नादाला लागू नका.
सगळ्यातला मेन दिसतोय.
लगा हे हान. राम राम वस्ताद. त्याचा मुडदूस तर बांधून घ्या की म्हणावं.
ही यांचं नाव, ही तुमचा नवरा आहे बे?
आणि त्याला हात सोडायला लावा की.
घरच्या घर वर्षानं बोलते, लवकर का बोलत नाही? काय झालं?
काय बोलत्यात, थांबा जरा, बोलत्यात.
हा? आणि ही बी त्यातलाच प्रकार आहे.
आणि काय झालंय हो?
अरे मला वाटते ही ह्यांचा मेन अध्यक्ष आहे. नका काय घर गावलं.
घरात बोलायचं यान झालेलं आहे.
ए परवे, आणि हे तुम्हाला काय म्हणते ते?
ही माझ्या बायकोला बडबडत होत.
काय हो, काय बघ, काय बडबडताय सा?
अहो काय आम्ही एक
ए
अहो आम्ही कुणाला काय म्हणलो नाही. आम्ही कार्यक्रम ठरवासाठी आलो होतो. चार गाणे ऐकून कार्यक्रम ठरवा म्हणलं. आम्ही नाही काय बोललो.
ए
ए, माझ्या नवऱ्याला हात लावू नको काय?
आहा हा हा हा, आमच्या संग सरळ बोलायचं. हा आहा हा हा हा,
काय झालं का?
आमच्या संग सरळच बोलायचं.
अहो आम्ही कुणाला काय बोललो नाही.
आहा हा हा हा.
हा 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 हा. नका नका नका. अहो, आम्ही पण चांगला करतोय.
तुझ्यावर बी सावली पडली आता.
सावली पडली ना मी बी त्यांच्याच मेळात जाईन बोंबलेल.
तुला वाकडं
बघा आम्हाला कार्यक्रम पाहिजे होता. मग तुमची बायको नाहीच म्हणायला लागले.
मग सरळ बोला, सरळ बोला, जरा नीट बोला. तुम्हाला अरे काय तुझ्या बोलण्याची असते, शेंड्याखाली बसते आणि उसात भिजून मंगळी दिसते. आणि माझ्यासारखंच आहे का काय?
ए उगा शहाणपणा करू नका. माझ्या असू द्या, असं असू असू द्या.
बोला.
थांबा की जरा, मी काय म्हणतोय बघा. आपण त्याच्याकडे नंतर बघूया. बरं, भानगड कसं बरं का, माझा पोटा पाण्याचा प्रश्न आहे. स्वयंपाक येतो का?
होय इथे.
येतो.
होय.
जरा दात पडले ती माझं, जरा मऊ मऊ भाकरी जरा पाहिजे होती.
मग शिकते की नाही?
शिकते?
शिकते नाही मला आता.
भाकरी शेकायची ना आम्हाला जमते की मग.
जमतंय.
होय.
आईला बरं झालं रुबा, घरी जावा तुम्ही.
लागला जाणाला.
होय होय,
आम्ही घरी जाऊन तू थांबतो तिथं.
थांबतो की आता. असलं मोठं मग आता
विषय सोसायचं नाही.
काय
अरे इस्कुटा या घराचा सगळा.
तुम्हाला आमचं सोसायचं नाही.
हा.
नाही नाही, उगाच आपलं.
मी माणूस बोलू का? आका
ए? माझ्या सगळं सरळ बोला.
इथंच माझा हो का?
माझा जर माथा सरकला ना, आहाहाहा.
हा
नाही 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 नाही.
आम्ही काय म्हणतोय, त्यांची भाकरी काय राहू द्या, मी बाळ रांडावच आहे.
मग
पण माझं बी काय नाही लगीन यावं. तुम्हाला नाव एखादं येतंय का?
असं तसं समजू नका.
हा
मला बी नवरा आहे.
आता आपण इथनं घराला जात नाही.
दोघाला दोन झाले, तिसरं येऊ दे म्हणजे तिघाला तीन होते ती.
हा
बोलो बोलो येऊ दे.
नाव नाव एखादं येतंय का नाही?
मला
हा किती वाढला असतंय तो, किती वर
नाव आमच्या त्यांचं नाव घेऊ का?
घ्या, त्यांचंच घ्यायचं तर आमचं घेता काय?
तुमचं कशाला नाक आहे का त्यात?
आता तुझ्या नवऱ्याचं नाक कसलं आहे आम्हाला काय?
तुझ्या
अगं बोल की तुला जाव काय का मी? हा लय लांबड लावल्या रे.
पोरं घर अंगावर पडल.
ऐका, नाव घेते, ऐका,
हा
नाव घेते.
हा कुरवला, त्या कुरवल्याला विचारून ये.
कुठल्याला?
कुरवला आहे तर त्यांना.
होय होय,
ए, मग जमलं, मग जमलं. आता नाव ठसके बाद ऐकणार फाकड्या मी.
ऐका.
हा
अलीकडे नदी, पलीकडे नदी,
दोन नद्या आहेत. हा
अलीकडे नदी, पलीकडे नदी, मध्येच पेरला लसूण.
हा दोन्ही नदीच्या मध्ये.
होय,
पाण्याला बरं आहे बघ काम.
हा
अलीकडे नदी, पलीकडे नदी, मध्येच पेरला लसूण. मी गेली रुसून आणि जगतापांना मला आणली मोटर घेऊन बसून.
हा जगताप अण्णाने आणली मोटरसायकलवर बसवून जाताना मी त्यांना विचारते, आमच्या अण्णात का माती कालवली तुम्ही? त्यांना आता काय बोलत नाही.
तिची लांब ओळख आहे,
अजून एक ए
तिची लांब ओळख आहे. हा तुम्ही बी नाव घेताय.
होय घेणार की.
ही पोरगी घेते की.
अरे असली लई नाव घेते. बघू.
नाही मी नाव घेते पण अण्णांनी इथं आलं पाहिजे स्टेजवरती.
लगा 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 आता त्यांच्यावर लाईन मारायला लागली का काय?
होय अण्णा तुम्ही इथे या, मग नाव घेते मी. या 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 या.
आता हे आपल्या संग याच दिसत नाही.
अण्णा या या.
या काय करते बघू ती.
शान भरते बुट्टीत, शान भरते बुट्टीत, घोंगडा अडकवते खुट्टीत, पाव भाजते भट्टीत, बोलते वरच्या पट्टीत. आणि इथं बसलेले मंडळी ऐका, जगताबांना माझ्या मुठ्ठीत.
वा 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 वा. हे आता तुमच्या नवऱ्याला बोलवू नका बस, तुमच्या दोघीवर भागवतो आम्ही, दोघीवर भागवतो.
ए, आगाऊपणाने बोलू नका, जास्त बोलू नका.
हा? हा, बोलो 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 बोलो
मग आता तुम्हाला काय म्हणायचंय? हा,
बोलू नका आता, बोलू काय?
बोलो.
अहो ऐकलं का?
त्याला बी मालक आहे काय रे?
हा बाई, कालवा करू नका.
त्याला बी नवरा आहे.
ती जर तसलं असले तर तुम्ही अजिबात आगाऊपणा करू नका. सरा बाजूला.
येऊ दे, तिघाला तीन होते.
मी त्यांना व्यवस्थित बरोबर बोलतो. कुठे गेली आहे काय? लगा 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 लगा, ही पाहुणीने बरं आहे गड्या.
काय पाहिजे?
बरं का? काय झालं? या का आता या का? हो का? आम्ही काय बोलू नव्हतो, कार्यक्रम ठरवायसाठी आलो होतो.
कार्यक्रम पाहिजे ना? लगेच ठरवूया.
बरं का? काय म्हणजे आम्ही काय कुणाला वाईट वंगाळी बोलू ना, आमच्या गावची यात्रा आहे. थांबा, ऐका माझं. ए, अरे हाणू नका लगा, ऐका माझं. अरे, आयो, बाबा, आयो. ए, रुपया!
ए, काय मारताय रे? ए, काय बोलतोय आम्ही? ए, हा तुमच्या बायका काय बोलतो नाही आम्ही त्याच्या बायका?
आमच्या
तुझ्या बायका तुझ्या मी काय शब्द बोललोय का? हा हो साहेब, मी काय बोललो का तुला? विचारा. तुला उगाच आम्ही जखमा मारायला उगाच आम्हाला ठरवायला तो काय शपथ मी काय बोललो?
तुम्ही समजताय ते तसे नाही.
अरे कोण म्हणलाय पण?
तुम्ही आमच्या बहिणीची टिंगल केली म्हणून तुमची टिंगल करण्यासाठी ते आले होते. ते महान कलावंत आहेत आणि ते कलावंत आले म्हणून त्यांची अशी टिंगल करायची नाही.
हरामखोरांनो, कलावंताला कधी कमी समजायचं नसतं. अरे पण तुमच्या बहिणीला तुमच्या एक शब्द बोलू नाही का? ए, अरे ऐका की रांड झालो.
तासभर माळ काढून ठेवेल नाही का?
ती नव्ह. अहो, ऐका, अहो, नाही, ऐकून घ्या. अहो, ऐका, अहो, ऐका की, अरे ऐका की मग. अरे हे चाललंय. नाही काय मग काय? अगो, नाही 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 काय, अरे ऐका की थांबा, माझं काय म्हणतो.
आता कसं होत आहे? कसं होत आहे आता?
मी काय म्हणतोय ऐका, मी काय म्हणतोय ऐकून घ्या. हे बघा, ए रुब्या, तिकडे आता ही दोघं तिघं जमली होती, तुझ्या संग गोळी खायची माझी इसरली.
हा.
काय काय नाही, माझी गोळी आहे, अहो माझी गोळी आहे नाही. अहो.
हो, इकडे या. अहो, तुमचे जोडीदार कुठे गेले ते?
कोणची?
बोलवा त्यासनी.
ते आता थांबत नसते तिथं.
अहो, तसं नाही पाहुणं.
ए बाबा,
काय
माणूस म्हणते का?
काय म्हणताय?
पाहुणा.
हा.
काय ग, काय ग लंका? हा. मी मगापासून यांच्याशी बोलते, यांच्याकडे बघते.
हा. हा. हा.
बाय तू शेम ती शेम माझ्या नवऱ्यासारखा चेहरा दिसतोय.
गोरख, आमच्या घरी जाऊन सांग म्हणा रुबाब सर्व्हिसला लागला.
आता लगेच जाऊन सांगतो, रुबाब सर्व्हिसला लागलाय, जळणाची टायराची जुळणी करून ठेवा.
म्हणजे तुम्हाला आठवण येते का?
माझ्या नवऱ्याची मला आठवण येते, पण माझा नवरा कसला होता?
हा. कसा?
तगडे बास पैलवान होता. पण.